इतके वर्ष जर आपण पाहिलं तर फक्त पॅचवर्क वर पॅचवर्क होत होतं. यावर्षी ते करू शकत होतो आपण, परत पॅचवर्क केलं असतं, परत पुढच्या वर्षी पावसाच्या आधी खड्डे झाले असते. आपण द- सातिवली खिंड ते गोखिवरा रेंज ऑफिस, वसई फाटा ते एव्हरशाईन गेट, पूर्ण मा- मा- म्हणजे एव्हरशाईनचा मधला जर पॅच सोडला, कारण की मी तुम्हाला गेल्या वेळेला म्हटलं तो डीएलपी मध्ये आहे, म्हणजे तीन वर्ष तो एका कॉन्ट्रॅक्टदारकडे आहे, त्यांनी तो बनवायचा आहे, तो मेंटेन करायचा आहे. दुसऱ्या कोणाला जर तो आता रस्ता आपण दिला बनवायला तर ते महानगरपालिकेचे पैसे फुकट जाणार आहेत जे त्याला दिलेले आहेत किंवा त्याच्याबरोबर जे आता तो जे टेंडर त्याने भरलेले आहे, त्याच्यामुळे तो रस्ता त्याच्याच कडून महानगरपालिकेला करून घ्यायचा आहे. बाकीचे जे सगळे रस्ते आहेत पार नाक्यापर्यंत थेट ते सगळे मुख्य रस्ते नवीन होण्याचे टेंडर निघालेले आहेत, त्याच्या वर्क ऑर्डर निघालेले आहेत. काहीच्या दोन तीन कामांच्या वर्क ऑर्डर निघणं आता या दोन तीन दिवसामध्ये ते पेंडिंग होईल, ते दोन तीन दिवसामध्येही होईल. आता आयुक्त सर आज आलेले आहेत, आजपासून हजर झालेले आहेत, तर ही सगळी कामं होतील. आपण जर पाहिलं तर सातिवलीच्या क- रस्त्याचं काम सुरू झालेलं आहे, वालीवपासून रस्त्याचं काम सुरू झालेलं आहे. आता त्या रस्त्यांमध्ये अमृत लाईनचं टाकण्याचं पण काम सुरू झालेलं आहे, त्यामुळे थोडीशी गती मंदावली आहे. कारण हे आहे, जर आता रस्ता बनवला आणि परत त्या लाईन टाकण्यासाठी रस्ता खोदला तर पुन्हा त्या रस्त्याची हालत तीच होणार आहे. त्यामुळे आता आपण पा- पाणी पुरवठा विभागाला सांगितलेलं आहे की तुम्ही प्राधान्याने हे जे रस्ते आहेत त्या रस्त्यांवर अमृतचं काम पूर्ण करून घ्या, पाईपलाईन टाकण्याचं काम पूर्ण करून घ्या, मग त्याच्यावरती रस्त्याचं काम सुरू होईल. ही सगळी कामं आपण करतो आहोत, लोकांचं हित लक्षात घेऊन करतो. आणि जो त्रास होतोय तो मला मी पण अनुभवते आहे आणि मला माहिती आहे की त्रास होतोय, पण आता आपण इतके महिने त्रास सहन करतोय, थोडी थोड्याशाच दिवसांची गोष्ट आहे, तो आपण थोडासा संयम ठेवला तर आपल्याला सगळे नवीन रस्ते आपल्याला मिळणार आहेत. जे नवीन रस्ते घेतलेले नाही आहेत त्यातलं पॅचवर्कचं काम मी कालच सगळ्या इंजिनियर्सना महानगरपालिकेच्या अ, बोलावून त्यांच्याशी चर्चा केलेली आहे, त्यांना काय अडचणी येत आहेत त्या समजून घेतलेल्या आहेत आणि त्यांना स्पष्ट निर्देश दिलेले आहेत की येत्या या डिसेंबर अखेरपर्यंत पॅचवर्कचं काम सगळं पूर्ण झालं पाहिजे, सगळे रस्ते वसईतले मोटरेबल झाले पाहिजेत. जिथे जिथे लोकांना अडचणी येत असतील, माझं ऑफिस हे सकाळी दहा वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत हे उघडं असतं, लोकांनी यावं, इथे सांगावं, आपण त्याच्या नक्की त्याच्यावरती मार्ग काढू. त्याच्यावरती आपण अ, इथे त्यांची लोकांची कामं करायलाच आपण बसलेलो आहोत, लोकांनी यावं, त्यांच्या अडचणी इथे सांगावं.
तर आज आम्ही पक्षप्रवेशाच्या नावाने मॅडमला भेटलो आणि मॅडमला सविस्तर बोलल्यानंतर मॅडमचं एकच म्हणणं आहे की जे कोणी आमच्याकडे कार्यकर्ते येतात ते आमचं काम आणि मोदीजी आणि देवेंद्रजीचं नेतृत्व ह्यामुळेच आमच्याकडे आकर्षले जातात. आणि त्यानंतर आम्ही जेव्हा रस्त्याचा प्रश्न विचारला तेव्हा मॅडमनी सांगितलं, आम्हाला फक्त पॅचवर्क करायचं नाही तर कायमस्वरूपी आणि चांगल्या पद्धतीचे रस्ते कसे होतील ह्यावरती आमचा भर असल्यामुळे आम्ही जेवढे रस्ते चांगले करता येतील त्याकडे लक्ष दिलेलं आहे आणि तशा पद्धतीने काम देखील चालू आहे. आणि दुसरी एक गोष्ट त्यांनी महत्वाची सांगितली की.